इयत्ता दुसरीच्या बालभारती पुस्तकातील धडा. धड्याचं नाव आहे मुंग्यांचाविजय. एक होतं जंगल. जंगलातील झाडांवर छोटे मोठे पक्षी, माकडे, खारी, कीटक आनंदाने राहायचे. त्या जंगलात एक हत्ती राहत होता. तो आपल्या मोठ्या डोक्याने झाडांवर धडका मारायचा. झाडे खाली पडायची, पक्ष्यांची घरटी मोडून जायची, अंडी फुटायची, पक्षी भरारा उडायचे, छोटे छोटे प्राणी इकडे तिकडे पळायचे. सारे मग दुसऱ्या झाडावर जायचे. सगळ्यांची धावपळ बघून हत्ती हसायचा. सारे पक्षी प्राणी दुसऱ्या झाडाकडे गेले की तोही तिकडे जायचा, ते झाड पाडायचा. मग प्राणी पक्षी तिसऱ्या झाडाकडे जात. हत्ती तेही झाड पाडायचा. शेवटी सर्वांनी मिळून हत्तीला विनंती केली की त्याने उगीचच झाडे पाडू नयेत, दुसऱ्यांना त्रास देऊ नये. त्याने सुखात राहावे व इतरांनाही सुखाने राहू द्यावे. हत्ती म्हणाला, तुम्ही कोण मला सांगणार? मी आहे इथला राजा. मला हवं ते मी करणार. असे म्हणून हत्तीने सोंडेने एक झाड उपटले. त्या झाडाच्या जवळच मुंग्यांचे भले मोठे वारूळ होते. त्यात खूप मुंग्या राहायच्या. मुंग्या हत्तीला म्हणाल्या, हत्तीदादा, हत्तीदादा, आमचं घर पाडू नकोस रे. एवढ्याशा मुंग्यांनी दादा म्हटलेले हत्तीला आवडले नाही. तो म्हणाला, दादा नाही, राजा म्हणा मला, राजा. एक मुंगी म्हणाली, राजा दुसऱ्यांचं रक्षण करतो, त्यांची घरं नाही पाडत तुझ्यासारखी. हत्ती आता मात्र फारच चिडला. ए चिमुरडे, फारच बोलते आहेस. असे म्हणत तो रागारागाने मुंग्यांचे वारूळ सोंडेने पाडू लागला. त्याबरोबर वारुळातल्या सगळ्या मुंग्या बाहेर पडल्या आणि हत्तीच्या सोंडेत शिरल्या. सोंडेच्या आतील नाजूक कातडीचा त्यांनी कडकडून चावा घेतला. ची ची करत हत्ती ओरडू ला ओरडायला लागला. त्याला काही सुचेना. त्याने आपली सोंड झाडाच्या खोडावर धडाधड आपटायला सुरू केली. आपटून आपटून हत्तीची सोंड दुखावली. हत्ती रडकुंडीला आला. मुंग्यांना बाहेर येण्यासाठी विनवू लागला. मुंग्या म्हणाल्या, इथून दूर जाशील की नाही? हत्ती म्हणाला, हो हो, जाईन. झाडं पाडायचं सोडून देशील की नाही? हो हो, झाडं पाडणं सोडून देईन. मग हत्तीच्या सोंडेतून साऱ्या मुंग्या भराभर बाहेर आल्या. तसा हत्ती मान खाली घालून निघून गेला. सगळ्या पक्ष्यांना, प्राण्यांना, कीटकांना आनंद झाला. इवल्याशा मुंग्यांच्या एकजुटीमुळे आणि धाडसामुळे साऱ्यांचे संकट टळले. सगळ्यांनी मुंग्याला शाबासकी दिली. गोष्ट कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा आणि इयत्ता दुसरीच्या पुस्तकातील आणखी दुसऱ्या धड्याचे व्हिडिओसुद्धा मी आपल्या यूट्यूब चॅनलवर अपलोड केले आहेत, ते सुद्धा तुम्ही जाऊन बघा, म्हणजे तुमच्या जुन्या आठवणींना उजाळा मिळेल. तसेच तुमच्या बाल बालपणातील दिवसांची सुद्धा आठवण तुम्हाला नक्की येईल. Thank you.